ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
तालुक्यातील आंबवणे ग्रामपंचायतीच्या 6 सदस्यांनी काही दिवसांपूर्वी एक पत्रकार परिषद घेऊन माजी सरपंच मच्छिंद्र चंद्रकांत कराळे व विद्यमान सरपंच सीता कराळे यांनी कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला होता. हे आरोप पूर्णपणे खोडून काढताना कराळे दाम्पत्यांनी सांगितले की आमच्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले आहेत ते पूर्णपणे बिनबुडाचे असून आरोप करणारे स्वतःच भ्रष्टाचारी आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. आरोप करणाऱ्यांनी स्वतः आपल्या नातेवाईकांच्या मदतीने आदिवासींच्या देवस्थानांच्या जमिनी बळकावल्याचे प्रताप देखील केलेले आहेत. या सदस्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणे मी बाहेर काढल्यामुळेच ते आमच्यावर सूडबुद्धीने बिनबुडाचे आरोप करीत आहेत, असे उत्तर माजी सरपंच मच्छिंद्र कराळे व त्यांच्या पत्नी विद्यमान सरपंच सीता मच्छिंद्र कराळे यांनी दिले आहे.
माझं नाव लक्ष्मण झिमा आखाडे, मी या गावचा रहिवासी आहे. आणि इथं ही कातकर वस्ती हे जांभुळणे गाव आहे आणि जांभुळणे गावामध्ये एक कातकर वस्ती, धनगर वस्तीमध्ये धनगर वस्ती आहे आणि पुढं ठाकर वस्ती आहे आणि त्याच्या पुढं एक वाघोबाचं मंदिर आहे. तर आमच्या गावामध्ये काही सुविधा नव्हत्या. जसं मच्छिंद्र शेठ कराळे साहेब सरपंच झाल्यापासून त्यांनी प्रथमतः या आदिवासींची वस्तुस्थिती पाहिली की हे लोक कुडाच्या घरामध्ये राहतात आणि ह्यांना नेमकी काय गरज आहे. तर त्यांनी प्रथमतः कुडाच्या घरात त्यांनी प्रथम लोखंड टाकून संपूर्ण घरांना पत्र टाकलेली आहेत. नंतर त्यांनी काय केलं की ह्या गावामध्ये चिखल, पावसामध्ये लोक चिखलाचे पाय घेऊन घरामध्ये जात होते. ह्या इथं हे रस्त्याचा मोठा प्रॉब्लेम होता. आणि इथून पाठीमागं ज्या अडचणी येत होत्या अशा येत होत्या की ही वस्ती जागा पार्टीची आहे, परंतु ही जागा पिढ्यानपिढ्या या आदिवासी लोकांना दिलेली आहे. ह्या लोकांना कशाच्या नावाखाली त्यांचे अंगठे कुणी घेतले, कसे घेतले त्याबद्दल मला काही सांगता यायचं नाही, परंतु आज त्यांच्या नावावर असणारा सातबारा आदिवासींचा संपूर्ण जांभुळण्यामध्ये जर पाहिलं तर जवळजवळ 1000 एकर जमीन आहे. संपूर्ण सिलिंग ॲक्टप्रमाणे ह्या आदिवासींना संपूर्ण सहारा कंपनी, माझगाव, सालतर, पेठ शापूर, विसागर, देवघर ह्या संपूर्णामध्ये आदिवासींना 5-5 10-10 एकर जमीन दिली होती. परंतु जांभुळणे गावामध्ये आज हा जुना सर्वे नंबर 38 ह्याच्यामध्ये ही लोक वडिलोपार्जित राहतात आदिवासी लोक, आणि आज त्यांचा सातबारा कसा गायब झाला, काय झाला, यांनी न देता कोणी फसवणूक केली काय माहिती. परंतु त्यांना घरकुलं बांधण्यासाठी हीच अडचण स्वतःची जागा नसल्यामुळे येत होती. परंतु सरपंच साहेबांनी स्वतःच्या अंगावर घेऊन त्यांना आज त्यांची घरं कुडाची होती ती पक्की करून दिली, घरावर पत्रे टाकले, अँगल बसवले, परंतु चिखलाचे पाय घेऊन ही मंडळी घरामध्ये जात होती. तर पावसामध्ये तर संपूर्ण हा जर आपण पाहिलं तर हा रस्ता संपूर्ण गावामध्ये त्यांच्या काळामध्ये झालेला आहे. तर आपण
वस्तीत जे काम केलंय ते आम्ही तर सांगू शकतो.
तुम्ही समाधानी आहात?
हो, हो.
आम्ही समाधानी आहे.
आम्हाला भेटले तर आम्ही समाधानी आहे.
हो,
इथून पुढे आम्हाला अजून पण करतील ते, हे आम्हाला अभिमान आहे त्यांचा.
मी राहणार नांदगाव देवघर. आमच्या इथं पहिलं खूप मोठं जंगल होतं, रस्ता नव्हता, पाण्याची सोय नव्हती, लाईट नव्हती, काय नव्हती. आता या सरपंच आल्यापासून आम्हाला रस्ता बनवून दिला आहे.
कोण सरपंच?
सरपंच कराळेताई आहेत आणि त्यांच्या आधी त्यांचा मिस्टर होते कराळे. तर लाईटीची सोय झाली, पाण्याची झाली, विहिरीची झाली. आता एक पंचायतीच्या तर्फे आम्हाला एक टाकीची मंजुरी दिलेली आहे, पण ते टाकीचं अजून बांधकाम चालू करायचं आहे. आता बक्षीसपत्र झालं नाही, अजून बक्षीसपत्र करायचं आहे.
पण काही लोकांनी त्यांच्यावर आरोप केलेत की रोड बांधलं नाही, प्रत्यक्षात तर रोड इथे दिसतंय, बरंच काय विकास कामं केले नाही, पैसे खाल्ले असा आरोप आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
माझं याच्यावर म्हणणं असं आहे की त्यांचं जे असेल ते आता आमचं हे गाव गावठाणामध्ये एक ठिकाणी नाही आहे. आमचं गावाचे वेगळे वेगळे ज्याच्या त्याच्या मालकीमध्ये घरं अजून बी आहेत दोन चार.
कामं झालेली आहेत का त्याच्याबद्दल?
त्यांची कामं थोडी राहिलेली आहेत.
कुठली?
रस्त्याचं पण राहिलेलं आहे आणि माझ्या इथपर्यंत का अर्धं काम झालेलं आहे, अर्धं राहिलेलं आहे, तर ते बी होईल. पण
तुम्ही आत्ताचे सरपंचांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
आता सध्या आमची 5-7 घरं आहेत ना, हे समाधानी आहेत.
मटेरियल घेतलेलंच नाही आम्ही. लोहार RMC म्हणून त्यांच्याकडून मटेरियल घेतलेलं आहे. त्यांची बिलं पण तुम्हाला दाखवतो वाटल्यास, त्याचं काय नाही. आणि रोड प्रत्यक्षात तुम्ही बघा, लांबी पण मोजा, जे मेजरमेंटला आहे तेच इथं जागेवर पण आहे.
नाही, त्यांनी भरपूर बांधलं आहे, आमच्यासाठी चांगलं काम केलं त्यांनी.
पहिली कशी अवस्था होती तुम्ही?
रस्ताच नव्हता इथं.
आता चांगला रस्ता आहे.
हां.
गावात काय काय समस्या अजून?
अजून आहे, लाईट आहे, पाणी आहे. पहिलं पाणी पण नव्हतं आम्हाला.
किती वर्षापासून रस्त्याची समस्या होती, रोड नव्हता तुम्हाला?
चौथी पिढी चालू आहे आता.
रस्ता कधी झालाय तयार?
आता झालाय 7-8-10 महिने झाला असतील.
गेल्या वर्षी झाला.
मी विद्यमान सरपंच सीता मच्छिंद्र कराळे, ग्रुप ग्रामपंचायत.
सो तुमच्यावर काही आरोप करण्यात आले होते, काही लोक तुमचेच सदस्य होते, त्या आरोपांचं कसं खंडन करता? कितपत ते योग्य आहेत, खरे आहेत का, त्याविषयी काय सांगाल?
माझ्यावरती जे आरोप केलेले आहेत 6 सदस्य मिळून निलेश मेंगडे उपसरपंच यांनी, ते 100% चुकीचे आरोप आहेत. मी आत्तापर्यंत ज्या कामाचे आरोप केलेले आहेत त्या कामाचे बिलच काढले नाही, तर आरोप कशाचे ठेवण्यात आले माझ्यावरती? आणि ज्यावेळेस त्या कामांचे हे चाललं होतं आमचं की काम चुकीचं झाले, कामच चुकीचं नाही, मी स्वतः ग्रामसेवक आमचे राजेंद्र शिंदे यांना कामाची फाईल स्वतः गट विकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे स्वतः मी त्यांना घेऊन जायला सांगितलं. त्याची तपासणी चालू आहे.
फाईल तुम्ही लपवून ठेवली वगैरे
नाही, हा खोटा आरोप आहे त्यांचा. फाईल मी स्वतः पाठवली, स्वतः ग्रामसेवकाकडे फाईल स्वतः पाठवून दिली. हा आरोप त्यांचा शाप चुकीचा आहे.
चंद्रकांत कराळे, ग्रुप ग्रामपंचायत आंबवणे, माजी सरपंच.
तर हा जो आरोप आहे तुमच्यावर,
हा माझ्यावर हे जे आरोप केलेले बिनबुडाचे आरोप आहेत. गेले मी माझ्या काळामध्ये 5 वर्षामध्ये माझे गावकरी आहेत ते सांगतील मी काय काम कोणत्या पद्धतीने केलं. गावामध्ये लाईट म्हणा, रस्ते म्हणा, आदिवासींच्या जागेचे घरांवरती छप्पर टाकणे, रोड बनवणे, हे असे बऱ्यापैकी चांगले कामं केलेली. माझ्या गावामध्ये 7 ते 8 किलोमीटरवरनं मुलं शाळेत येतात, तर त्या मुलांसाठी मी स्कूल बस पहिले घेतली, माझ्या मित्राच्या एका निधीतनं घेतलेली. त्यानंतर दुसरी, करोनाच्या काळामध्ये माझ्या गावामध्ये ॲम्ब्युलन्स नव्हते, तर मी एक माझ्या मित्राकडनं एक 19 लाखाची ॲम्ब्युलन्स घेतली. त्यानंतर जिल्हा परिषदची एक 20 लाखाची ॲम्ब्युलन्स आमच्याकडं मी माझ्या प्रयत्नातनं आणली. आणि गाव ॲक्च्युली करोनाच्या संकटात असताना मी स्वतः माझ्या खिशातले 5 लाख लावले, बाकीच्या माझ्या मित्रांकडनं घेऊन 1200 कुटुंबांना चांगल्यापैकी सामान परचेस करून दिले.
बरं, तेच तुम्ही इतर सदस्यांनाही विश्वासात घेत नाही, कुठलाही ठराव किंवा एखादा डिसिजन गावाच्या संदर्भात घ्यायचा असेल तर हे असाही आरोप झालेला आहे. काय वाटतं तुम्हाला, हा आरोप योग्य आहे?
हा आरोप अति जसं खोटा आहे आणि त्यांना खोटं बोलून ते काही दुसऱ्याची बदनामी करत आहे, हा असा काही घडलेलं नाही.
मग का तुमच्यावर आरोप होत आहेत किंवा तुम्ही पैसे खाल्ले का बांधकामामध्ये, रस्त्याच्या कामामध्ये, हा असा आरोप का तुमच्यावर होतोय, कशामुळे?
मला एक सांगा, त्यांची जर मानसिकता जर चांगली नसेल, चुकीचे आरोप करून माझ्या गावाल्यांना विचारा, प्रत्येक गावामध्ये 8 ग्रुप ग्रामपंचायत 8 गावची प्रत्येक गावात जाऊन चौकशी करा, मच्छिंद्राने काम कसं केलं, काय केलं, चांगल्या पद्धतीने केलं. आणि आता जे म्हणतात ना नांदगावच्या कामाच्या संदर्भामध्ये त्याला कायदेशीर ऑर्डर दिलेली सगळं काय आहे, फक्त त्याच्यामध्ये वाढीव मुदत त्यांनी घेतलेली नाही. पण ॲक्च्युली त्यामध्ये ग्रामसेवक शिंदे त्यांनी जाऊन जाग्यावरती ती पाहणी केली. त्या तत्वापूर्वी पहिला त्या रस्त्याचं माझ्या काळामध्ये खडीकरण झालेलं होतं. खडीकरण झाल्यानंतर त्यावरती कॉन्क्रीटकरण थोडं चालू होतं. थोडं चालू असल्यानंतर थोडं पाऊस चालू झाला आणि थोडा निधीचा प्रॉब्लेम झाला की बाबा निधी नाही. तर मी स्वतः म्हणलं की बाबा माझं पद रिक्त होणार आहे. तर मी त्या कॉन्ट्रॅक्टरला म्हणलं तू नवीन प्रशासनाच्या काळात तुला होत असेल तर कर, नाही तर नवीन तुझ्या हे घेऊन तू तुझ्या पद्धतीने काम कर.
बरं, तो त्यांनी जेव्हा प्रेस घेतली 2 दिवसांपूर्वी, त्यानंतर काही त्यांना धमकवण्याचा पण फोन येतात असं त्यांचं म्हणणं आहे, हे कितपत खरं आहे?
बरं, हे ॲक्च्युली मी जर असं त्यांना धमकवलं वगैरे असेल तर त्यांनी प्रूफ दाखवा मला, मी धमकवलं आहे किंवा काय केलं आहे ते प्रूफ दाखवा. मग मी त्यावरती म्हणेन की बाबा हे त्यांच्या नातेवाईकांना जरी फोन केले असेल तरी त्यांनी मला दाखवून द्यावा की बाबा मी या नातेवाईकाला फोन केला आहे, मी त्याला धमकवलं आहे किंवा असं काय, असे काही काही घडलेलं नाही आहे.
नातेवाईकांना फोन केले म्हणून तुम्ही त्यांच्या
बरं, तुमच्यावर हे सगळे आरोप होत आहेत, हे तुम्ही म्हणताय की खोटे आहेत, या संदर्भात तुम्ही काही मानहानीची याचिका किंवा वरिष्ठांसोबत काही असं काही करणार आहात तुम्ही दोघंही? तुम्ही सरपंच पदावर आहात.
हो करणार आहे,
मी ॲक्च्युली पवड पोलीस स्टेशनशी चर्चा केलेली आहे की बाबा असं असं आहे, माझ्यावर खोटा आरोप केलेला आहे, तर मला त्याच्यावरती कायदेशीर बाबीने त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे.
आणि केलेली आहे. हो.
ठीक आहे.
ताई एक मिनटं.
हां.
जो माझ्यावरती 26 लाखाचा आरोप केलेला आहे, ह्याला 27 लाखाचा, त्या 6 सदस्यांनी उपसरपंच मिळून ह्या लोकांनी त्या कॉन्ट्रॅक्टरला आज्ञास्थळी बोलून धमकी देऊन 6 लाख आम्हाला द्या आणि नाहीतर 6 लाख आम्हाला दिले तर ही फाईल खाली जाऊ देणार नाही.
27 लाख.
मी स्वतः माझ्या लक्षात आल्यानंतर, त्यांनी धमकवल्यानंतर, 6 लाख मागितल्यानंतर मी स्वतः ती फाईल गट विकास अधिकारी, कार्यकारी मुख्य अधिकाऱ्यांकडे पाठवलेली ग्रामसेवकाच्या यांनी. मग हे 6 लाख जे मागत होते, हा त्यांचं हे नाही का?
त्याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे?
हो आहे ना माझ्याकडे हे आहे ना, ऐका.
नंतर
व वहिनी यांच्यावर जे झालेले आरोप आहेत ते अतिशय चुकीच्या पद्धतीने आहे. सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी जे रोडचे जो आरोप केलेला आहे तो धादांत चुकीचा आहे. रोडची जी काही इन्क्वायरी आहे ते वहिनी साहेबांनी स्वतः ते जिल्हा परिषदला पाठवून BDO आणि CO यांच्यातर्फे त्याची इन्क्वायरी चालू आहे आणि एकही रुपयाचं त्यांना पेमेंट दिलेलं नाही. हे ते ग्रामसेवकाचं लेटर आहे. त्याच्यामुळं 25 ते 27 लाखाचा जो भ्रष्टाचार केला असं त्यांचं म्हणणे ते हे धादांत खोटं आहे. सेकंड, निलेश मेंगडे हा स्वतः क्रिमिनल वृत्तीचा आहे. त्याचे अनेक प्रकारचे गुन्हे जे आपण नोंदवलेले आहेत, आपण म्हणजे जे पब्लिकने नोंदवलेले आहेत ते सुद्धा आमच्याकडे आहेत, त्याचे सुद्धा पेपर आम्ही तुम्हाला पूर्तता करतो. तिसरी गोष्ट, गावचा रस्ता जो लोकांची अंगणं केली असं ते आरोप करतात, तर ती अंगणं नसून तुम्हाला आता प्रत्यक्षरित्या तो रोड वाइंडिंग आहे हे आम्ही तुम्हाला दाखवून देतो. तसेच चौथं, ह्यांनी जी केलेली जी कामं आहेत ही कामं आता रनिंगमध्ये चालू करत असताना ती कामं जाऊन थांबवणे व लोकांवरती प्रेशर करून लोकांना तिथून हकालून देणे हा त्यांचा धंदा आहे. पण सगळ्यात त्याचा निष्कर्ष मेन काय आहे, जसं की हे सुनील हुंडारे, निलेश मेंगडे व इतर बाकीचे जे 4 सदस्य आहेत ह्यांचा मेन धंदा आहे कॉन्ट्रॅक्ट करणं, पैसे खाणे आणि त्याचे पर्सेंटेज नाही भेटले तर ते काम अडचणीत आणणे हा त्यांचा रेग्युलर व्यवसाय आहे. आणि पैसे खाण्यापोटीच हे 3 बंटी आणि बबली यांनी हे सगळे जे गलिच्छ आरोप केलेले ह्या बंटी बबलींनी फक्त पैसे खाण्यासाठी केलेले आहेत. आणि ह्यांचा करता करविता जो आहे तो यांना पिन लावून जास्तीत जास्त गावचा विकास कसा रोखडता येईल तो त्याचा प्रयत्न करत आहे.
करता करविता कोण आहे
ते तुम्हाला पेपर सोबत मी भेटून जाईन, कारण त्यांनी देवस्थानच्या जागा, आदिवासींच्या जागा अतिशय विचित्र प्रकारे बळकवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये शिंदे ग्रामसेवक सहभागी आहे, निलेश मेंगडे सहभागी आहे आणि त्याचा जो करता करविता जो ह्यांना जो गुरु आहे तो सुद्धा आहे. हे मी तुम्हाला त्याचे पेपर पुरावे देईन आणि त्या पेपरच्या आधारे तुम्हाला त्याचा आका मी तुम्हाला पेपरच सांगत, पेपरच्या आधारे मी तुम्हाला
आका कोण आहे
नाव घ्या ना तुम्ही.
नाही, आता काय माहितीये का, मी हे नाव घेत नाही. कसं असतं, त्यांनी माझ्यावरती शिंतोडे उडवले म्हणून मी शिंतोडे, मी पेपर सोबत बोलणार आहे. आणि शिंतोडे उडवल्याच्या नंतर काय परिणाम होतात ते आकाला माहिती आहे. कारण आका त्याच्यावरती ज्यावेळेस आरोप झाले होते, त्याच्या फॅमिलीवरती ज्यावेळेस आरोप झाले होते, विष खाण्यासाठी गेला होता. पण आजच्या डेटला जर हे सगळं उघडं झालं तर आकाला रेल्वेखाली जीव देण्याची वेळ येईल.
ठीक आहे,
ओके.
मी मागील पंचवार्षिकमध्ये यांच्याबरोबर उपसरपंचाचे काम केलेले आहे. मी केले, माझ्याबरोबर म्हणजे अजून 4 व्यक्ती होत्या ज्या ग्रामपंचायत सदस्य होत्या, त्यांनीसुद्धा उपसरपंचाचं काम केलेले आहे. आता हे जे काम आहेत, हे जे आरोप होतात, तर जे आता म्हणजे आमचा बोलायचा उद्देश असा की आज जनता वेडी नाही, हे जनतेला पूर्ण माहिती आहे. आज हा शासनाचा निधी 15वा, 10वा, 14वा वित्त आयोग हा निधी जर असा खर्च का हा डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यातच जमा होत असतो. कुठल्याही अपंगाचा निधी तुम्ही कुठेही बघा, कोणत्याही ग्रामपंचायतीच्या शासनाकडून तो लाभार्थ्याच्याच अकाउंटला, त्याच्यात काय अफरातफर करणार? एखाद्या लाभार्थ्याला मी म्हणतो एखादा अपंग असेल ना, बघा हा आहे, त्याला विचारा इकडे, त्याचे म्हणजे अशा लोकांचे पैसे लाभार्थ्यांना विचार कुणाचे घेतलेत का? आणि काहीतरी आंतरिक चौकशी ह्या बघा, एखादी व्यक्ती कुणी काय असना, भले सरपंच असू, मुख्यमंत्री असू, मी सांगतो माजी मुख्यमंत्री असू, कामं करताना हे आरोप करतच असतात, कुठं नाही कुठंतरी एखाद्याला त्रास द्यायचा आणि आपलं हे करत राहायचं. पण त्याच्यातून काय सिद्ध काय झालं, सिद्ध करायला पाहिजे ना.
विद्यमान सदस्य मंगल संतोष पवार, ग्रुप ग्रामपंचायत आंबवणे. आता जो काय आरोप माजी सरपंच मच्छिंद्र मामा कराळे यांच्यावर लावला आहे तो सगळ्यात खोटा आहे. त्यांनी आदिवासी लोकांसाठी जे काय केलं आहे ते म्हणजे आदिवासी लोकांना घरे बांधून दिले, छपरं दिले, पाणी, लाईट हे सर्व आदिवासी लोकांना दिलं. ह्याच्या पूर्वी जे काही सरपंच होऊन गेले ना, एकही आदिवासी वस्त्यांवर येत नव्हते. पण सरपंच मच्छिंद्र शेठ कराळे हे आमच्या आदिवासी वस्तींवर यायचे. त्यांनी आदिवासी लोकांसाठी खूप काही केलं.
ठीक शॉर्टमध्ये त्यांनी सांगितलं 18 ते 20 करोडचा भ्रष्टाचार माजी सरपंचांनी केला आणि 5 वर्षामध्ये फक्त काय, 5 वर्षामध्ये 10 कोटी 46 लाखाचं फक्त उत्पादन जे पंचायतीला येते, तर मग 18 ते 20 करोडाचा घोटाळा कसा करू शकतो सरपंच? हा एक पॉईंट आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये परत सांगितलं त्यांनी 5 ते 6 करोडचे RMC. आता RMC ज्या कॉन्ट्रॅक्टरला जिथनं स्वस्तामध्ये भेटेल, कुठलाही कॉन्ट्रॅक्टर असो, मी जरी कॉन्ट्रॅक्टर असेल तरी मी माझा फायदाच बघणार आहे कुठलाही. तर जर कॉन्ट्रॅक्टरला जर फायदा होत असेल तिथनंच तो कॉन्ट्रॅक्टर माल घेईल, तो जास्त 2 रुपये जास्त खर्चून दुसरी कोण घेणार नाही आहे. तर हा पण आरोप म्हणजे माझ्या मते तर तो योग्यच नाही आहे. जागेवरती रोड नाही असा आरोपही केला त्यांनी. तुम्ही स्वतः आलेत तिथं जागेवरती बघितले, ग्रामस्थांसंगती पण बोललेत तुम्ही त्यांच्या, आणि जागेचे फुटेज पण तुमच्याकडे आता समोरच आहे. परत त्याच विरोधकांनी काय सांगितले, 5 वर्षामध्ये पुन्हा 15 करोड, म्हणजे एक तर त्यांनाच बोलायचं काही ना, ते त्यांचा एक तर स्टे नाही आहे त्यांचा. त्यांनी पहिलं ठरवून घ्यावं किती करोडाचा घोटाळा केला ते पहिलं त्यांनी सांगावं, मेन गोष्ट. कारण की 10 कोटीचा फक्त जर तेच बोलतात 10 कोटी इन्कम होतोय आणि 18 करोड ते 20 करोडचा भ्रष्टाचार करतोय, मग 18, 20 ते करोड हे वरचे पैसे येतात कुठनं, कुठनं आणला आणि कसा काय केला भ्रष्टाचार. आता आम्ही ज्यावेळेस कार्यालयीन बॉडीवरती असताना आत्ता जे सध्या लेटेस्ट चालू आहे त्यावरती आमच्या सहकारी मित्रच आहेत अक्षराताई दळवी, त्या बोलतात 13 महिन्यामध्ये आमचं काही कामच झालं नाही. त्या व्हिडिओमध्ये आहे, मी थोडा व्हिडिओचा थोडासा बारकाईने अभ्यास केल्यानंतर, पण जो काम करायला गेलो की आम्हाला अडथळे निर्माण होतात. अडथळे निर्माण कोण करतात? तेच लोक करतात. प्रत्येक वेळेस आमची जागा आहे, आम्ही आमच्याकडे याचे पुरावे आहेत, आम्ही अक्षरताई हो बोललो ना, अक्षरताई दळवी, हां, तर त्यांना विचारा, हे ग्रामस्थ आहेत बसलेले, सर्व ग्रामस्थ आहेत, त्यांची घराची अवस्था एवढी बिकट झाली. एक काळी कसं होईल, भर पावसामध्ये माळीन गाव नाही हो आमचं गाव, अशी परिस्थिती झाली. तुम्हाला आम्ही घेऊन जातो तिथे, तुम्ही तिथे येऊन चेक करा. जागा कोणाची असेना पण प्रोग्रेस झाला पाहिजे, ही आमची फक्त धोरण आहे.